Hello.
Hi hi.
Hi hi Ridansh.
Ridansh, hi कर ना एकदा.
Ridansh hi. रिदांशला लागली भूक. हे आमच्या वहिनीबाई. हाय.
हाय.
तेच पाहिजेत ना आपल्याला. त्या पर्स घेतलेल्या आहेत आम्ही.
गरम पहिलं त्याच्यात
मी दोन बशी काढली, तू तिथे
कसं आणलं होय? पीस आणायचं भांडं.
एखाद्या प्लेटीत मांडून
प्रियल आजी मध्ये बसणार आहे का?
हो हो.
हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. आमच्या वहिनीबाई.
बसा बसा.
मला अजून
आपली पर्सनल फोन आण, फोन आण, फोन आल्यावर टेबलवर, डायनिंग टेबलवर तुझी ओढणी ते.
पांढरी का?
करायचं पातळ.
उलटं पडतंय ते.
करते.
तेच म्हणलं दोन पैसे तिथं थांबलीच नाही.
अरे एखादी फोटो काढून घेतो, फोटो.
हा,
ती इथं येत असेल ना, मग तिला सवय आहे ना इथे.
फोटो काढतो मी.
तू काढतो का फोटो?
हा, मी फोन घेऊन येतो.
एकच वाटी घे ना आता, तेवढं होतं.
नाही राहते, मला कलर लागतो.
माझ्या मॅडम आलत्या बरं का तिथं सुरेखा, दोन पैसे तिथं. ए सीमा, ते मैत्रीण आहेत वाटतं. हाशिमी, ए सीमा, हो रांगोळी काढायला.
दोन बाई होय.
ते हसलं. हं? बघ ना कसं छान छान केलं. करायचं तुला तुझा फोटो.
हाय कर, हाय कर. वा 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 वा.
गरम पहिलं त्याच्यात
मी दोन बशी काढली, तू तिथे
कसं आणलं होय? पीस आणायचं भांडं.
वाटते मी
एखाद्या प्लेटीत मांडून.
प्रियल आजी मध्ये बसणार आहे का?
हो हो.
फोटो घे ना.
तुझ्या मागे हा. पोळ्या आहेत ना त्या गरम याच्यात ठेव काढून आता.
कुंकाची इथंच राहू द्या. इथं ठेव.
पोळी इकडं मीठ आहे.
लय चुरगळलं ना, धुवून येते का बेसिनमध्ये?
थोडस
ची ची हा.
थोडस.
बसते आता, तुम्ही बसा.
काय होते?
घेते, तुमचं झालं का लगेच घेते.
अरे पोळी कर सगळी.
नाही त्यांना आजी सांगते ना, मी सांगते ना आता आजी दाखवत
काय
काय?
मला हात धुवायला बेसिंग मध्ये कोण नेईन?
इथं आहे ना तुझ्या, हे बघ इथे तुझ्या मागे बघ.
अरे इथं इथं बघ, इथं पाठीमागं.
तुझ्या पाठीमागे बघ.
पोळी
तिथं इकडं.
हळूच वहिनी, हळूच.
हा. अगं तुझं पाठी त्याला बसवून घ्या.
मला चमचा दे.
दात पडले का?
आजी जाऊ.
हुशार आहे हा.
हा, हुशार आहे, खूप हुशार आहे. तिचं काहीच टेन्शन नसतं.
अगं पण शूटिंग चालू आहे ना.
मग हे पण दिसलं पाहिजे.
हा?
चमचा नेऊन मम्मा.
कोणाला?
होय, हा खरं. होय त्या.
बस झालं का सुवासिनी?
जाऊ दे आता, जागा नाही ना राहिली. हा
होय सुरेखा, सुवासिनी झाल्या ना?
किती? बारा, सात आणि पाच बारा, असं बारा धरले होते गृहीत.
नाही, मी काय म्हणते ऐका ना वहिनी, भैयाला ह्या साईडला बसून इथं बसू ना.
अकरा झाल्यात मॅडम.
अकरा झाल्या का?
हा, त्यांना इथं बसू मग.
हा, एक ताट इकडं. बरं, एक
मग इथं बसू त्यांना.
हा, त्यांना इथं बसवू, त्याला इकडं बोलवा, त्याला इकडं इथं ऍडजस्ट करा आणि नूतन काकूला तिथं बसवू.
हा.
एक ताट करून आणते ना त्यांना, तो सेपरेट बसलाय ना.
हा,
चांगलं
एक
तुम्ही बसून घ्या आता तिथं.
चल, अकरा झाल्यात, अजून एक.
हा.
आत्या, तू नंतर बसशील.
हा, नंतर बसते. Hello, hi hi Ridansh.
हाय हाय. Nilesh, हाय कर ना एकदा.
Ridansh hi. रिदांशला लागली भूक.
वेदांशला काहीच
त्याला जेवू द्या बरं.
क्यूट बाळ आहे, क्यूट.
बरं आहे, शांतपणे
त्याचा त्रासच नाही.
हा.
तिच्याकडे दोन दिवस मध्ये आम्ही दोन दिवस रोज जात होता आत्याकडे.
तिला.
सोफ्यावर मांडलेलं.
शाळा झाल्या का बंद त्याच्या?
रजेचा अर्ज देऊन आले शाळेतला.
चमचा, चमचा, पाणी.
चमचा द्यायला छोटासा.
पाणी, पाणी.
पाणी देऊ?
पाणी आणते मी, त्याचं पाणी आणते. थांब, मी पाणी आणते तुझं.
चमचा कुठे आहे? चमचा.
तुला चमचा पाहिजे का? थांब.
ह्याच्यात
चमचा कुठे आहे त्याला? एक चमचा दे.
अजून बंद नाही केलं?
नाही नाही, चालू आहे
नका घेऊ.
शूटिंग. आता आली.
हा.
Hello hello Swaraj.
Hello.
हा कोणाचा आहे?
तो होय, तो पाहुणा आहे.
बेटा बस ना इथे बस ना.
खेळू दे, खेळू दे त्याला, खेळू दे. जसं खेळायचं तसं खेळू दे, खेळू दे.
मी दहा मिनिट, रिशू तू थांब इथे, मी दोन मिनिटातून बाहेर आले. तू चॉकलेट घेऊन आले मी. हा.
कुठे चालली तू?
इथून दुकानातून येते. बरं, एक मिनिट, फोन व्हिडिओ चालू आहे का?
हम्म.
ते बॉटल चालू आहे, मला बांगड्या बिंगड्या माहितीच नाही.
थांब ग तू बाजूला.
थांब आता फोटो.
अगं मी टीव्हीच लावते सगळ्यांना.
देऊ का?
कोणत्या व्हॉट्सअप, फोन पे?
हा, तेच आहे याचं. हे धर. हा, अगोदर धर, नंतर कर. कुठं चाललेत का? हा, दोनशे येतं.
मला मी काय नसते, मला आत्ता माहिती झालं.
मग काय राहतच नाही कॅश, आवर्जून करून घ्यावं लागतं, तसंच होतं.
मी राशू, तू इथं बसला असता. तिथून मधून बायका येताय जाताय घरात.
माझा तेच प्रॉब्लेम होतो.
मी आज नेमकी हे ठेवलं होतं, काय ते सांडवे ठेवले होते, माझी लई गडबड.
कोणतं लावायचं? कोणतं लावायचं?
हे आमच्या वहिनीबाई. हाय.
इकडून ये, इकडून ये, तुझं झालं.
हा, काढून ठेवायचं. बरं, आणते एक.
साडूला बोलवायचं का?
बघ बरं, वहिनीला विचार नसेल बहुतेक.
आज तर मी मागे जात्रा
चौऱ्याण्णवचा, चौऱ्याण्णवचा. हा, एक एक प्लेट देता का? प्लेट ते काढायला त्यांना, जास्तीचं काढायचं. ताट, प्लेट. मावशी कुठे? हो, आहे आहे, घेतलं. पाठवायचं.
नाही बस बस बघ, मी त्यांचं
पाणी दे मावशीला ग.
बस तू खाली.
झालं झालंय, सुरू झालंय ना?
दुधाचा आणत आहे.
नेमकं तिचंच ना. हा, दुधाचा आण. नेमकं ती विसरली.
इथं पाटील नेलं का?
नाही का? आता या मध्ये <laughs> थांबा एक जण मध्येच.
हे काकूला
छान झाला स्वयंपाक.
मी घेते, मी तिला माहिती
तुमच्या दोघांचं इथं ठेवते.
अजून तुला सांग.
तिला हाक मार सानी, सानू.
मारला, हाक मारली पण नाही येत तिथं.
तीच विसरते, त्या दिवशी बड्डेला विसरली कशी काय ती ती अक्षरा.
हा.
त्यांचं थोडं पुढून येतं ना, ते दार लक्षात नाही येत. अन्न पटकन कुरडई पापड आणि भजी.
यायला जाणं सोपं नाही.
हो ना. ती तिथंच काढली.
मध्ये मध्ये नाही काढायचं.
बाई, त्या दिवशी किती आवरून आवरून आली होती वाढदिवसाला.
अगं ते नेमकी बाई त्या ओढणीला तिने काय केलं, पिनअप केली ओढणी.
उपाशी राहिली होती तेव्हा.
हा, राहिले होते. तू पण राहिली होती आत्या.
दोघी राहिल्या होत्या त्या उपाशी.
त्यांचं झालं म्हणून.
नाही नाही, त्या आजीने सांगितले, आमचं नाही बाई काही. तू त्या आजी बघून घ्या दोघं.
ती म्हणली मला खाऊ का, म्हणलं नसेल खात.
बसायचं का? ये चल.
आणि हिने सांगितलं तरी.
मी आणि माझ्या जाऊबाई आलेलो आहोत सरगम सुपर मार्केटमध्ये. मॉल आहे हा छोटासा पाथर्डीमधला. हा ना? क्लच बघ ना, क्लच क्लच तेच पाहिजेत ना आपल्याला. असे. हं?
वीस टक्के ऑफ दिले आणि अं, तीनशे रुपयाची वीस.
हा का?
सरगम सुपर शॉपिंगमध्ये आम्हाला काही गोष्टी आवडल्या नाहीत आणि मग नंतर आम्ही आलो ई मार्टमध्ये.
हा साबण मोठ्या दे ना, मोठ्या.
तर तिथे आम्ही आम्ही आम- आमच्या आवडीच्या पर्स आणि इतर काही किरकोळ गोष्टी घेतल्या.
पर्स दाखवू का? हा, त्या पर्स घेतलेल्या आहेत आम्ही.
ब्लॉग मध्ये नको दाखवू.